लातूर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. वाहनासह चार लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा अकरा पूर्णांक सात किलो गांजा जप्त, तीन आरोपींवर गुन्हा दाखल. दिनांक दहा जून रोजी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला माहिती मिळाली की रेणापूर नाकाजवळील बसस्थानक क्रमांक दोनच्या परिसरामध्ये दोन महिला एक पुरुष ऑटोमध्ये बसून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी मानवी आरोग्यास अपायकारक असलेल्या मादक पदार्थ गांजा अवैधरित्या जवळ बाळगून त्याची चोरटी विक्री करत आहे. सदरची माहिती वरिष्ठांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली बसस्थानक क्रमांक दोनच्या परिसरात दुपारी पाचच्या सुमारास छापा मारला असता तेथे दोन महिला एक पुरुष ऑटोमध्ये बसून गांजा विक्री करत असल्याचं आढळून आलं. त्यांना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता सदर आरोपी बालाजी डावघरे वय वर्ष सत्तावीस राहणार लातूर, मयुरी शंकर वाघमारे वय वर्ष वीस राहणार लातूर हे दोघेही सध्या कृष्णधाम लातूर येथे राहत आहेत. तर राधाबाई अशुभा गायकवाड वय वर्ष साठ या राहणार भीमनगर परभणी असे असल्याचं त्यांनी सांगितलं. यांना ताब्यात घेऊन ऑटोची झडती घेतली असता एका निळ्या रंगाच्या पोत्यामध्ये बी मिश्रित गांजा आढळून आला. त्याची मोजमाप केली असता ते अकरा किलो सातशे ग्रॅम किंमत अंदाजे दोन लाख चौतीस हजार रुपयांची मिळून आले. त्यावरून दोन महिला एक पुरुष आरोप सिद्ध झाला आहे. पोलीस ठाणे शिवाजीनगर येथे गुंगीकारक औषधी द्रव्य आणि मनोव्यापारावर परिणाम करणारे पदार्थ अधिनियम एकोणीसशे पंच्याऐंशी नवे गुन्हा दाखल करण्यात आला असून अकरा पूर्णांक सात किलो गांजा, गुन्ह्यात वापरलेली ऑटो व दोन मोबाईल फोन असा एकूण चार लाख पंचेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक लातूर सोमय मुंडे, अपर पोलीस अधीक्षक लातूर डॉक्टर अजय देवरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजीवनी मिरकले, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ घाटगे, पोलीस अंमलदार साहेबराव हाके, रियाज सौदागर, मनोज खोसे, जमीर शेख, नितीन ठाकरे, राहुल कांबळे, संजय कांबळे, रोहन सुरवसे, अर्जुन राजपूत, राजेश कच्चे, सचिन धारेकर, बंडू निटुरे, संतोष देवडे, महिला पोलीस अंमलदार कुमार अंजली गायकवाड यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे. विस्तार न्यूजसाठी लातूर जिल्हा प्रतिनिधी अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी विस्तार न्यूज पाहत राहा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.